होळी येण्याअगोदर घरात आणा ही एक वस्तू नशिबात नाही ते सुद्धा मिळेल, कुटुंबावर संकट येणार नाही. नमस्कार मित्रांनो, Shri Swami Samarth. सर्वप्रथम सर्वांचे आपल्या Shri Swami Samarth चॅनलवरती खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुमच्या सर्व चांगल्या मनोकामना पूर्ण करो, तुम्हाला सुखात आणि आनंदात ठेवो, ही स्वामी चरणी प्रार्थना. चला तर मित्रांनो, आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, येत्या चोवीस मार्चला म्हणजेच रविवारी या दिवशी आलेले आहेत होळी. आपल्या हिंदू धर्मातील रंगाचा प्रमुख सण म्हणजे होळी. देशभरात मोठ्या उत्साहात आनंदात हा दिवस साजरा केला जातो. तिथे चोवीस मार्च म्हणजे रविवारी होळीचा दहनच आहे तर तो केला जाणार आहे आणि पंचवीस मार्चला सोमवारी धुलिवंदन आहे तर ते साजरा केला जाणार आहे. आणि पहा, होळीच्या दिवशी किंवा होळीच्या अगोदर घरामध्ये नक्कीच काही वस्तू आहेत ते खरेदी केल्या जातात. हा जो दिवस आहे तर हा अतिशय शुभ आणि महत्त्वाचा दिवस मानला जातो. आपल्या हिंदू धर्मामध्ये प्रत्येक सणाला प्रत्येक तिथीला असं वेगवेगळं महत्त्व आणि आहे आणि या सणाला या तिथीला आपण काही वस्तू तर खरेदी केल्या तर त्याचा आपल्या एक चांगला फळ आहे तर ते मिळत असते. या तिथीवर आपण काही वस्तू आपल्या घरामध्ये खरेदी केल्या तर त्याचा आपल्या जीवनावरती सकारात्मक प्रभाव पडत असतो. आणि पहा, जर तुम्ही या होळीच्या दिवशी किंवा होळीच्या अगोदर या वस्तू घरात जर आणल्या तर तुमच्या जीवनात आनंद हा टिकून राहतो आणि कोणत्याही प्रकाराच्या त्रासाला तुम्हाला समोर जावं लागत नाही. त्याच तसेच तुमच्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी ही सुद्धा कायम टिकून राहते. आणि म्हणून आपल्याला या दिवशी आपल्या घरामध्ये काही वस्तू या ज्या आहेत तर त्या खरेदी करून आणायच्या आहेत. अशा कोणत्या वस्तू आहेत ज्या आपल्याला आणायच्या आहेत? आपल्या हिंदू धर्मामध्ये होळी या सणाला विशेष महत्त्व आहे. वाईटावर चांगल्याचा विजय म्हणून हा जो दिवस आहे, ही हो जी होळी आहे तर ती साजरी केली जाते. शास्त्रानुसार होळीच्या दिवशी काही उपाय केले जातात. असे केल्याने देवी लक्ष्मी आपल्या घरामध्ये वास करते आणि जीवनात सुख समृद्धी ही येत असते. आणि म्हणूनच आपल्याला नशिबात नसणाऱ्या गोष्टीसुद्धा आपल्याला मिळत असतात. सोबतच घरातलं दरिद्री आणि गरिबी ही सुद्धा घराबाहेर निघून जाते. तर पहा, आपल्याला ह्या होळीच्या दिवशी सगळ्यात महत्त्वाची एक गोष्ट करायची आहे. तुम्ही पाहिलं असेल की एखादं असे होते की खूप प्रयत्न करूनही आयुष्यामध्ये आपल्याला यश मिळत नाही किंवा घरात समृद्धीही येत नाही. तुमच्या घरात वास्तुदोष होता असू शकतो. तो वास्तुदोष टाळण्यासाठी तुमच्या घरी सुंदर असं तुम्हाला एक आंब्याचं तोरण जाहीर तर ते आणून आपल्याला घराच्या मुख्य दरवाजावरती लावायचं आहेत. यामुळे घरातील वास्तुदोष दूर होतोच, शिवाय ते खूप सुंदर सुद्धा दिसत असते. आणि तुम्हाला हे जे तोरण आहे तर हे तुम्हाला होळीच्या दिवशी सकाळी आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती लावायचं आहेत.
आंब्याचे जे पान असतात याला वास्तुशास्त्रामध्ये अतिशय महत्त्व दिलं आहे. म्हणून कधीही पूजा असताना तिथे आंब्याचे पानं जे आहेत तर ती वापरली जाते. त्याचबरोबर तुम्हाला सतत आर्थिक समस्यांना समोर जावं लागत असेल, तुमच्या घरात लक्ष्मी टिकत नसेल, सतत पैशांची अडचणी तुमच्या घरामध्ये येत असेल, भरपूर असं कर्ज तुमच्यावरती झालेलं असेल तर तुम्हाला होळीच्या दिवशी चांदीचं नाणं ते घरी खरेदी करून आणायचं असते. हे चांदीच्या नाण्यानं जास्त त्यावरती माता लक्ष्मीचा फोटो असतो. तर तुम्ही हे नाणं ह्या दिवशी घरी खरेदी करून आणलं तर तुमच्या आर्थिक समस्या दूर होतात. हे चांदीचं नाणं आणल्यानंतरनं तुम्हाला एक लाल किंवा पिवळा कलरचा कपडा घ्यायचा आहे. त्यामध्ये गुंडाळून त्यावर हळद लावून तुम्हाला तिजोरीमध्ये ठेवायचं आहे. ह्या उपायाने आर्थिक समस्या ज्या आहेत त्या आपल्याला सुटतात, कर्जातून लवकरच लवकर मुक्त देखील होते. त्याचबरोबर तुम्ही बऱ्याच ठिकाणी देवघरामध्ये तुम्ही कासव ठेवतानाही बघितलं असेल. आपल्या हिंदू धर्मामध्ये कासव हा अत्यंत पवित्र प्राणी मानला जातो. अशा स्थितीमध्ये होळीच्या दिवशी धातूचे कासव देखील तुम्ही घरी खरेदी करून आणू शकतात. या दिवशी तुम्ही जर कासव हे खरी घरी खरेदी करून आणलं तर ते अतिशय शुभ मानलं जाते. यामध्ये कासवाच्या पाठीवर श्रीयंत्र किंवा कुबेर यंत्र अवश्य लिहिलेलं असावे हे लक्षात ठेवा आणि तेच कासव तुम्हाला घरी खरेदी करून आणायचं आहे. घरातील पूजेच्या ठिकाणी कासव बसवणे चांगलं असते. मग तुम्ही हे देवघरामध्ये ठेवू शकतात. या उपायाने देवी लक्ष्मी प्रसन्न होऊन तुमच्या घरात कायमचा वास करू लागेल. त्याचबरोबर तुम्हाला होळीच्या दिवशी किंवा होळीच्या अगोदर आपल्या घरामध्ये बांबूचे एक रोप जे आहे तर ते खरेदी करून आणायचं आहे. तुम्ही बघितलं असेल वास्तुशास्त्रामध्ये बांबूचं रूप हे सकारात्मकता ऊर्जेचं सर्वोत्तम स्रोत मानलं गेलं आहे आणि म्हणूनच होळी पूर्वी घरामध्ये बांबूचं रूप हे आवर्जून तुम्हाला आणायचं आहे. यामुळे सर्व नकारात्मकता जे आहे तर ते दूर होऊन घरात सुख शांती समृद्धी ही नांदत असते. त्याचबरोबर वास्तुशास्त्रानुसार होळीच्या दिवशी मोत्याचा शंख जो आहे तो जरूर आपल्या घरी आणावा. यानंतर हा शंख तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये ठेवून त्याची नित्यपूजा करायची आहे. असं केल्याने एक रास सुख समृद्धी येते.
असं म्हटलं जाते. आणि दुसरीकडे मोतीशंख हे देवी लक्ष्मी समोर ठेवल्याने जीवनातील सर्व आर्थिक समस्याही दूर होऊ लागतात. याशिवाय व्यवसायात काही गडबड होत असेल, व्यवसाय चांगला चालत नसेल तर होळीच्या दिवशी तुम्हाला मोत्याचा शंख घेऊन त्याची पूजा करून व्यवसायाच्या ठिकाणी ठेवायचा आहे. असं म्हटलं जाते की या दिवशी आपण हा उपाय जर केला तर नक्कीच आपल्या व्यवसायामध्ये बरकत होत असते. या उपायाने बंद पडलेला व्यवसाय देखील चालू होतो असं म्हटलं जाते. त्याचबरोबर ही होळी जी आहे तर ही चोवीस तारखेला म्हणजेच रविवारी आली आहे. तर आपल्याला या दिवशी एक सूर्याचं चित्र जे आहे, सूर्याच्या चित्राची जे फ्रेम असते तो फोटो असतो तर तो सुद्धा आपल्या घरी आणायचा आहे. आणि घरी आणल्यानंतर आपल्याला घराच्या नेतृत्व दिशेला हा फोटोचे आहे तर ते तुम्हाला लावायचं आहे. जर तुम्ही या दिवशी हा फोटो आणू शकेल नाही तर तुमच्या कुटुंबाची जे फ्रेम असते तर ती फ्रेमसुद्धा तुम्ही ह्या दिवशी ह्या दिशेला लावू शकतात. त्याचबरोबर सूर्यफुलाचं चित्रसुद्धा या दिवशी या दिशेला लावणे अतिशय शुभ मानलं जाते. परंतु जर तुम्ही उगत्या सूर्याचं चित्र जर नेत्र दिशेला आपल्या घरामध्ये लावलं तुम्हाला खूप मोठा फायदा हा होत असतो. हा फोटो लावल्याने आपल्या कुटुंबातील कलह हा दूर होतो. त्याशिवाय प्रत्येकाच्या एकमेकांबद्दल प्रेमसुद्धा वाढते, आपुलकी देखील वाढत असते. आणि तसेच तुमची वाईट नजर जे आहे तर ती आपल्या कुटुंबावर, आपल्या घरावर ही देवाच्या कृपेने पडत नाही, त्यांच्या आपोआप हा प्रभाव होत असतो. आणि वाईट नजर ही आपल्या कुटुंबापासून, आपल्या घरापासून लांबच राहते. त्याचबरोबर घरामध्ये नवरा बायकोची सतत भांडण होत असेल, एकमेकांचं पटत नसेल, अगदी शब्दांना शब्दावरून त्यांची भांडण होत असेल, कुठलेही प्रकाराचं प्रेम नसेल त्यांच्यामध्ये उरलेलं नसेल तर तुम्हाला काय करायचं आहे, होळीच्या दिवशी आपल्या बेडरूममध्ये राधाकृष्णाचं चित्र जे आहे किंवा फ्रेम आहे तर ते आपल्याला आपल्या बेडरूममध्ये लावायचं आहे. आपण घरामध्ये भगवान श्रीकृष्ण आणि राधाची मूर्ती देखील तुम्ही स्थापन करू शकतात. वास्तुशास्त्रानुसार होळीच्या दिवशी घराच्या मुख्य दरवाजावरती विघ्नहर्ता श्री गणेशाचा फोटो देखील तुम्ही लावू शकतात. हा फोटो लावल्याने आपल्या कुटुंबावर कोणतेही वाईट संकट, विघ्न हे येत नाही. आपल्या कुटुंबाचं नेहमी संरक्षण होत असते. आणि राधाकृष्णांचं चित्र बेडरूममध्ये लावल्याने नवरा बायकोमध्ये प्रेम संबंध हे चांगले टिकून राहतात. तर अशा पद्धतीने तुम्हाला ह्या ज्या वस्तू सांगितल्या तर ह्या वस्तू तुम्हाला होळीच्या अगोदर किंवा होळीच्या दिवशी आपल्या घरामध्ये घेऊन यायचं आहेत. यामध्ये एक वस्तू तरी तुम्ही आणली तरी तुम्हाला अतिशय त्याचा जास्तीत जास्त फायदा होईल. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली? जर ही माहिती आवडली असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रपरिवारांमध्ये शेअर करा. आणि चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब नसेल करेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे त्यालाही क्लिक करा, जेणेकरून आमचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला ऐकायला मिळतील आणि त्याच्यामुळे आमचंही प्रोत्साहन वाढेल. आम्ही तुमच्यासाठी असे नवनवीन व्हिडिओ आणत जाऊ. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ.